नमस्कार. खूप साऱ्या लोकांचं म्हणणं असतं की आमचा पगार कमी आहे, आमची कमाई कमी आहे, आम्ही महिन्याला पंधरा वीस हजार रुपये कमवतो. आता एवढ्या पैशामधून किती पैसे घर खर्चासाठी द्यायचे, किती पैसे बचत करायचे, आणि जर समजा आम्ही प्रत्येक महिन्याला त्याच्यातून दोन चार हजार रुपये बचत केली जरी तरी एवढ्या पैशाने आम्ही काय लखपती करोडपती बनणार आहे? जर तुम्ही असा विचार करत असाल तर असं नाही आहे. जर तुम्ही प्रत्येक महिन्याला दोन चार हजार रुपये जरी वाचवले तरीसुद्धा तुम्ही लखपती नाही करोडपतीसुद्धा बनू शकता. तर तुम्हाला हे तुमचं करोडपती बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही नियम पाळावे लागतील, डिसिप्लिन फॉलो करावे लागतील. त्यामध्ये पहिला नियम आहे, तुम्हाला लाँग टर्मसाठी investment करावी लागेल. तुम्ही जशी गुंतवणूक चालू कराल तसे तुम्हाला मार्केट खाली वर जात राहतं, म्हणून तुम्हाला तुमचे पैसे कमी झालेले जास्त झालेले दिसतील, पण यामुळे काही फरक पडणार नाही. तुमचे लाँग टर्ममध्ये तुम्हाला पैसे बनलेले दिसतील, तुमची संपत्ती बनलेली दिसेल. तर पहिली गोष्ट तुम्हाला लाँग टर्मसाठी investment करावी लागेल. नंबर दोन, तुम्हाला न चुकता एस आय पी करत राहावं लागणार आहे. एस आय पी म्हणजे काय? Systematic investment plan. ज्या तारखेला तुम्ही ठरवलेलं आहे की तुम्हाला एस आय पी करायची आहे, जेवढी अमाऊंटची करायची आहे, तर ही प्रत्येक महिन्याला तुम्हाला न चुकता भरावी लागणार आहे. जसे की लोक ई एम आय लोनचा हप्ता भरतात, त्याचप्रमाणे तुम्हाला ही एस आय पी कंटिन्यू भरत राहावी लागणार आहे. असं व्हायला नको की तुम्ही चार महिने एस आय पी भरली, नंतर तुम्ही चार महिने बंद ठेवली, असं व्हायला नको. जर तुम्ही ही कंटिन्यू एस आय पी चालू ठेवली तरच तुमची लाँग टर्ममध्ये एक वेल्थ बिल्ड होऊ शकते. नंबर तीन, पेशन्स ठेवावे लागतील. तुम्ही अशी अपेक्षा ठेवू नका की मी आता गुंतवणूक चालू केली आणि मी दोन पाच वर्षामध्ये लखपती करोडपती बनेल, अशी अपेक्षा चुकीची ठेवू नका. जर तुम्ही अशी अपेक्षा ठेवली तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक कराल आणि जे तुम्ही पैसे भरले ते पैसेसुद्धा तुमचे वाया जातील. म्हणून स्वतःसाठी एकदा एक व्यवस्थित प्लॅनिंग करा की तुम्हाला किती investment करायची आहे, किती वर्षासाठी करायची आहे, या वर्षानंतर तुम्हाला किती पैसे लागणार आहे, तर व्यवस्थित प्लॅनिंग करा आणि एकदा प्लॅनिंग झाली तर त्या प्लॅनिंगवर टिकून राहा. नंबर चार, लोनपासून दूर राहा. अनावश्यक कर्ज घेण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला कुठली वस्तू घ्यायची असेल तर ती कॅशमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ते लोनवर भेटत असेल तरीसुद्धा घेऊ नका. आणि जो तुमचा खर्च आहे तर तो खर्च कमी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचा खर्च जेवढा कमी असेल तेवढी तुमची बचत होईल आणि बचत झालेले पैसे तुम्ही गुंतवणुकीमध्ये टाकू शकाल. म्हणून खर्चसुद्धा कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. तर श्रीमंत होण्यासाठी तुम्हाला हे चार नियम पाळावेच लागतील. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की गुंतवणूक करायची कुठे? तर काही लोक डायरेक्ट स्टॉक्समध्ये गुंतवणूक करतात, पण माझं पर्सनली असं मत आहे की जर तुम्हाला स्टॉक मार्केटबद्दल, स्टॉकबद्दल, ॲनालिसिसबद्दल टोटल अंडरस्टँडिंग नसेल तर तुम्ही स्टॉक मार्केटपासून दूर राहायला पाहिजे, त्यामध्ये investment करायला नाही पाहिजे. कारण काही लोक स्टॉकमध्ये investment कशी करतात, कोणी दुसरं सांगतं की या कंपनीमध्ये ग्रोथ होऊ शकते, हे होऊ शकतं, ते होऊ शकते, म्हणून लोक त्यामध्ये गुंतवणूक करतात. आणि जर सहा महिन्यांनी एक वर्षांनी तो स्टॉक खाली आला, क्रॅश झाला, तर ते स्टॉक विकून परत बाहेर पडतात. आणि असं जर आपण लॉस करत राहिलो तर आपण आयुष्यामध्ये कधीही श्रीमंत बनू शकणार नाही, ना स्टॉक मार्केटमधून कधीही प्रॉफिट कमवू शकणार नाही. म्हणून सर्वसाधारण माणसांनी mutual fund मध्ये गुंतवणूक करायला पाहिजे, कारण आपण एकदा पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर तिथला जो तो प्रोफेशनल फंड मॅनेजर असतो तो फंड मॅनेजर आपल्या पैशाला मॅनेज करतो. म्हणून आपल्याला टेन्शन घेण्याची गरज राहत नाही की आपण कुठल्या कंपनीमध्ये गुंतवणूक करतोय, कुठल्या सेक्टरमध्ये फायदा होणार आहे, कुठलं सेक्टर चांगलं चालणार आहे, किती रिटर्न्स भेटणार आहे. म्हणून या गोष्टींपासून आपण दूर राहतो, आपण आपल्या कामावर लक्ष देऊ शकतो आणि आपले जे पैसे मॅनेज करायचे ते फंड मॅनेजरचं काम असते. पण म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा एक चॅलेंज आहे की तीन चार हजार mutual fund आहे. आता यामधून कुठल्या फंडमध्ये गुंतवणूक करायची? पण पर्सनली मला थोडंसं इंडेक्स फंड्स आवडतात, म्हणून जर मला एक्झाम्पलसाठी गुंतवणूक करायची असेल तर मी या तीन चार फंडमध्ये गुंतवणूक करेल. पहिला निफ्टी फिफ्टी इंडेक्स फंड, दुसरा Nifty mid cap index fund आणि तिसरा Nifty small cap index fund, चौथा निफ्टी फ्लेक्सी कॅप फंड. तर या चार फंडमधून तुम्हाला वाटत असेल ते पण दोन तीन फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. आता कोणत्या फंडमध्ये किती पैसे गुंतवायचे हे तुम्ही तुमच्या फायनान्शियल कंडिशननुसार, रिस्क टेकिंग ॲबिलिटीनुसार तुम्ही ठरवू शकता. आणि जर या फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला पंधरा पर्सेंटपेक्षा जास्त रिटर्न्स भेटू शकतात. आणि जर तुम्हाला पंधरा पर्सेंटपेक्षा जास्त रिटर्न भेटले तर तुमचं जे करोडपती बनण्याचं स्वप्न आहे ते अवश्य पूर्ण होऊ शकतं. आता जसं की मी सुरुवातीला म्हटलं की तुमची पगार कमी असली तरीसुद्धा तुम्ही करोडपती बनू शकता. तर स-, आपण एक्झाम्पलसाठी मानून चालूया की समजा तुमची वीस हजार रुपये पगार आहे आणि फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूलनुसार तुम्ही चार हजार रुपयाची गुंतवणूक करणार आहे. आणि जर तुम्ही चार हजार रुपयाची गुंतवणूक केली आणि तुमच्या गुंतवणुकीवर तुम्हाला पंधरा पर्सेंट रिटर्न भेटले तर तुमची गुंतवणूक किती बनू शकते ते आपण बघूया. तर तुम्ही चार हजार रुपयाची गुंतवणूक केली आणि तुम्हाला पंधरा पर्सेंट रिटर्न भेटले तर दहा वर्षामध्ये तुमचे अकरा लाख रुपये बनतील चार हजार रुपयाची गुंतवणुकीने. आणि वीस वर्षामध्ये तुमचे साठ लाख रुपये बनतील, तीस वर्षामध्ये दोन पॉईंट आठ करोड रुपये बनतील त्या चार हजार रुपयाच्या गुंतवणुकीने. तुम्ही एस आय पी कधीही वाढवलेली नाही आहे. आणि जर समजा चुकून कोणी चाळीस वर्षासाठी गुंतवणूक केली तर त्या व्यक्तीचे बारा पॉईंट सहा करोड रुपये बनू शकतात फक्त चार हजार रुपयाची एस आय पी करून. आता नंतर तुमची कमाई वाढत राहील, तुम्ही कमाई वाढल्यानंतर investment वाढवू शकता, पण तुम्ही नाही वाढवली तरीसुद्धा एवढे पैसे बनवू शकता. आता काही जणांचं म्हणणं राहील की चाळीस वर्षासाठी कोण गुंतवणूक करणार आहे? काही हरकत नाही, तुम्हाला पंधरा वर्ष करायची आहे, वीस वर्ष करायची आहे, तुमची मर्जी आहे. पण तुम्हाला वीस वर्षानंतर, पंचवीस वर्षानंतर किती पैशाची गरज आहे त्यानुसार तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला किती पैसे पाहिजे आणि एवढे पैसे पाहिजे असेल तर आज किती गुंतवणूक करावी लागेल. म्हणून यानंतर असा विचार करू नका की दोन चार हजार रुपये गुंतवणूक करून काही होऊ शकत नाही, बिलकुल होऊ शकते. फक्त यासाठी तुम्हाला डिसिप्लिन फॉलो करावं लागेल, पेशन्स ठेवावं लागेल आणि जर तुम्ही एवढ्या गोष्टी केल्या तर तुमचं जे स्वप्न आहे लखपती करोडपती बनण्याचं ते तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबरसोबत, जेणेकरून त्यांनाही अशी कामाची माहिती मिळेल. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.